दुचाकीने चंद्रपूरला निघालेल्या गडचिरोली जिल्ह्यातील तिघांचा भीषण अपघात झाला. या अपघातात तिघांचा घटनास्थळीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना चंद्रपूर अहेरी मार्गावरील आक्सापूर जवळ घडली. अमृत सुनील सरकार, शैलेंद्र कालिदास रॉय आणि मनोज निर्मल सरदार अशी मृतकांची नावे आहेत. हे तिघे मुलचेरा तालुक्यातील कालीनगर, विजयनगर येथील रहिवासी होते. चंद्रपूर जिल्ह्यात अपघातांची मालिका सुरूच आहे. सतत होणाऱ्या अपघातात अनेकांचा बळी गेला आहे. 4 फेब्रुवारी रोजी रविवारी पुन्हा एका भीषण अपघाताने जिल्हा हादरला. हा अपघात कोठारी मार्गावरील आक्सापूर येथील मंदिरासमोर घडला आहे. यात तिघांना जीव गमवावा लागलाय. हा अपघात सुरजागडला लोह खनिज आणण्यासाठी जाणाऱ्या हायवाने दोन दुचाकींना धडक दिल्याने घडला आहे. प्राप्त माहितीनुसार गडचिरोली जिल्ह्यात येणाऱ्या मुलचेरा तालुक्यातील कालीनगर येथील अमृत सरकार, मनोज सरदार आणि विजयनगर येथील शैलेंद्र रॉय हे तिघे दोन दुचाकींनी चंद्रपूरला निघाले होते. चंद्रपूर अहेरी मार्गावरील आक्सापूर येथील मंदिरासमोर चंद्रपूर येथून सुरजागडला निघालेल्या हायवाने जोरदार धडक दिली. या धडकेत तिघांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. दरम्यान ज्या हायवाने धडक दिली त्या हायवाचा चालक फरार आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. पुढील तपास कोठारी पोलीस करीत आहेत. सुरजागड येथून खनिज घेऊन धावणाऱ्या अवजड वाहनांमुळे चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात अपघातांची संख्या वाढलेली आहे. वाहतूक नियमांची सर्रास पायमल्ली करणाऱ्या सुरजागड येथून धावणाऱ्या वाहनांवर पोलीस विभाग कारवाई करताना दिसत नाही. त्यामुळे सामान्य नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे.